सांगितलं की मी सुद्धा ओबीसी आहे.
मी ओबीसी आणि मी आज बी म्हणतो की फक्त आणि फक्त छगन भुजबळला आम्ही ओळखीत नाही. फक्त आमचा नेता असन तर मनोज दादा जरांगे. हे मला छगन भुजबळला सांगायचंय आणि तुमच्या माध्यमातून सांगायचंय आणि हे त्यांनी ऐकले पाहिजे. अरे भगव्या झेंड्याचा का येतो तुम्हाला, अरे माघ नाही हटणार शिवाचा हवा. तुमच्या आमदार निवडून आणायचे. कोणता मराठा समाजाचा कोणता आमदार आहे ह्या लढ्यामध्ये मला सांगा ना, कोणता आमदार आहे?
एकही आमदार नाही याच्यामध्ये,
हा? पण हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायची भाषा का करता तुम्ही, कशामुळे करता? आज प्रत्येक समाज एकत्र आहे आणि एकत्र राहणार आणि शेवटपर्यंत एकत्र राहणार आणि जरांगे पाटील हेच ओबीसीचा नेता राहणार आणि शेवटपर्यंत हेच राहणार.
क्या बात.
काही जण असं म्हणतात,
आणि तर हातावर मोजणारे तर आज बघून घ्या त्यांनी.
काय सांगाल कशा पद्धतीचा पाठिंबा आहे?
मला एवढंच सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण ज्या नोंदी काय भेटल्या त्या सगळ्या काही गोष्टी झाल्या. जरांगे पाटील साहेब प्रत्येक टायमाला सगळ्या गोष्टी सांगतात की बाबा एवढ्या नोंदी भेटल्या, शिष्टमंडळ यायचं जायचं सगळ्या गोष्टी करायच्या. असं काय नाही, मी ओबीसी आहे पण मला काय वाटतंय आणि माझ्या समाजाला काय वाटतंय, माझ्या प्रत्येक भरपूर समाज आहे की बाबा द्या ना समाजाला आरक्षण द्या. का नाही द्यायचं, कशामुळे नाही द्यायचं? की बाबा तुम्ही असं फक्त इलेक्शन का करता तुम्ही, की फक्त तुमच्या घर भरण्यासाठी करता का? घर भरण्यासाठी इलेक्शन करता का तुम्ही? तुमच्या आमदार निवडून आणायचे. कोणता मराठा समाजाचा कोणता आमदार आहे ह्या लढ्यामध्ये मला सांगा ना, कोणता आमदार आहे?
एकही आमदार नाही याच्यामध्ये,
हा, मग मराठ्याचा पोटचा नसेल म्हणून तर येत नाही ना,
एकाही आमदाराचा सपोर्ट नाही.
सपोर्टच नाही का? मग ह्या गोष्टी का करायच्या? तुम्हाला मराठा समाजाने उभे निव्वळ एका समाजाने तुम्हाला मोठं नाही, 12 बकड जातीने तुम्हालाही मोठं केलेलं आहे. मग असं का करता तुम्ही की मराठा समाजाला न्याय मिळू द्या त्याच्यासाठी हे लढा चाललाय.
मग मराठा समाजाचे आरक्षण आहे त्याला विरोध करून कुठंतरी छगन भुजबळ राजकारण करता असं वाटतं का?
छगन भुजबळ राजकारण करणार, आता त्याचं राहिलंच किती वय, राहिलंय किती वय? हाय ती प्रॉपर्टी तुला मारता मारता संपणार नाही. लोकांच्या घरं लुटून ते मागं ते मुंबईमध्ये मॅटर झालं, 8.5 कोटीची ती प्रॉपर्टी, ते अपंग बाई, तिचे लेकरं अपंग आहेत. हा, मग तिच्या 8.5 कोटी तिचा प्लॉट घेतला, तिच्या 8.5 कोटी रुपये का नाही दिले? हा, आणि नंतर परत अंगलोटा आल्या गोष्टी सगळे म्हणून का दिल्या 8.5 कोटी रुपये? असं त्यांची बातमी बघितली मीडियाच्या माध्यमामधून.
नाही, आपला मीडिया
मुद्दाम कुठंतरी राजकारण करतायत का ते ओबीसीचा विषय घेऊन?
हे सगळे
आता छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते म्हणून ओळखले जातात, तुम्ही सांगितलं की मी सुद्धा ओबीसी आहे.
हा मी ओबीसी आणि मी आज बी म्हणतो की फक्त आणि फक्त छगन भुजबळला आम्ही ओळखीत नाही. फक्त आमचा नेता असन तर मनोज दादा जरांगे.
कोणत्या समाज बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहे? आज तुम्ही सर्वसामान्य म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया आम्ही बघितला, पण विशिष्ट फोकस करण्यापेक्षा तुम्ही आज ग्राउंड रिपोर्ट घेऊन म्हणजे समाजामध्ये काय कोणत्या भावना काय आहे, मुस्लिम बांधवाच्या तुम्ही प्रतिक्रिया घेतल्या आम्ही बघितलं, ओबीसी बांधवांच्या घेतल्या, तसं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तो प्रसार होतोय की सर्व जाती धर्माचा आता तरी सरकारला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाग यावी अशी आमची इच्छा आहे.
आणि सरकारच्या लक्षामध्ये येत नाही.
की फक्त हे काही सभा घेतेत, आंतरवालीमध्ये त्यांनी सभा घेतली, बीडमध्ये सभा घेतली, काय तात्पर्य निघालं? दादांनी एवढंच सांगितलं की बाबा आम्हाला जायचं ह्याच्या पलीकडे. दादाचा शब्द एक तो लाखात एक असतो. दादा जे बोलते तेच खरं असतं. दादानी एकदा शब्द जर तोंडातून बाण घ्या, सुटलेला बाण कधी माघारी घेत नाहीत, हे आम्हाला माहिती आहे. आम्ही ओबीसी भले हे बघा जात फीत काही नाही आहे, ह्या गोष्टी काहीच नाहीत. फक्त एवढंच सांगायचंय की बाबा की प्रत्येक समाज आम्ही जाती धर्मामध्ये आम्ही सगळे सोबत हसून खेळून राहतो सगळ्या गोष्टी. मग तुम्ही राजकारणी लोक असं हे का करता, कशामुळं करता ह्या गोष्टी? बरं तुमचं तुम्ही बघा ना, तुमचं राजकारणाचं इलेक्शन आलं तर तुम्ही प्रचार करून हिंडा, पण हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायची भाषा का करता तुम्ही, कशामुळं करता? आज प्रत्येक समाज एकत्र आहे आणि एकत्र राहणार आणि शेवटपर्यंत एकत्र राहणार. आणि जरांगे पाटील हेच ओबीसीचा नेता राहणार आणि शेवटपर्यंत हेच राहणार.
क्या बात.
काही जण असं म्हणतात,
आणि
आज मी एक कलावंत माणूस आहे, मी रोज मला एक गाव हिंडावं लागत आहे. मी भक्तिगीताचा कार्यक्रम करतो, सगळ्या गोष्टी करतो, मी रोज एक गाव हिंडतोय. आज जर मी समजा भक्तिगीताच्या कार्यक्रमाला जर गेलो तर आज मला पहिली फरमाईश काय येते माहिती आहे का?
जरांगे पाटील,
जरांगे पाटलाचं गाणं म्हणा, पहिली फरमाईश मला हे येते. मग गावागावामध्ये ही गोष्ट नाही. मी ओबीसीच्या म्हणजे मी मातंग समाजाचा आहे, मी मातंग समाजाचा आहे, मला आरक्षण आहे, मला बोलायची काय गरज नाही आहे मला, मी आपल्या घरी जाऊन झोपला असतो, बरोबर आहे ना? पण मला ह्या गोष्टी
बरोबर आहे सर, बरोबर
त्या व्यक्तीची तळमळ तुम्हाला कळेल.
नाही, पण हे मला सांगायचं एवढंच आहे की बाबा प्रत्येक भाऊ बहीण आपले मायबाप समाज आहे सगळा, मग प्रत्येकाला सारखं द्या ना. आपण सगळे जर सोबत राहतो, सगळे जर सोबत राहतो ना आपण, मग सगळे जर सोबत राहतो तर मग का नको सगळ्याला सारखं?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ह्या गोष्टी पाहिजेत आपल्याला. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा सगळ्याला असं असं, म्हणून मी एक लाईन मी गातो आता.
हा का का का
हा, क्या बात, वा, हा,
म्हणजे हे काय यूट्यूबला नाही रेकॉर्ड नाही सुचलं मला ते बोलता
हा हा
ओके ओके, बोला
बोलता.
काय काय काही अडचण
हा
बोला बोला बोला, ते स्वयंस्फूर्तीनंच आलं पाहिजे.
नाही,
बोला बोला,
फक्त शांत बसा.
अरे भगव्या झेंड्याचा काय येतो तुम्हाला, हे मला छगन भुजबळला सांगायचंय आणि तुमच्या माध्यमातून सांगायचंय आणि हे त्यांनी ऐकले पाहिजे.
हा.
अरे भगव्या झेंड्याचा काय येतो तुम्हाला, अरे माघ नाही हटणार शिवाचा हा वाघ.
थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या चॅनलच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एक आवाहन करतो. आत्ताच आम्हाला कळालं, आम्ही एक ग्राउंड रिपोर्ट तयार करतोय, आम्ही समोर काय चालू आहे, तर आत्ताच कळालं की जामर लावल्या जात आहे, लाईव्ह प्रक्षेपण केल्या जात नाही आहे. पोलीस प्रशासन, पोलीस बांधव भरपूर दिलेले आहे. आमचा लढा हा शांततेचा आहे. आम्ही मुंबईपर्यंत कुठेही या आंदोलनाला गालबोट लागू देणार नाही, आम्ही शांततेत येणार आहे.
प्रशासनाने कुठल्याही जामर लावू नये किंवा पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करू नये, पुन्हा अंतरवाली सराटीसारखी घटना घडवू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. सर्व समाज बांधव आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्व शांततेने गुण्या गोविंदाने मुंबईला चाललो आहोत.
आम्ही सुद्धा मुंबईला चाललोय.
तर कृपया जामर वगैरे लावून लाईव्ह प्रक्षेपण थांबवू नये अशी आम्ही विनंती करतो.
आम्ही आमची तयारी केलेली आहे. आम्ही सुद्धा जरांगे पाटलासोबत आम्ही चाललोय मुंबईला.
ओके, चला, धन्यवाद.
जीतेंगे. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.